सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय आहे ना?
माझं नाव प्रकाश अण्णासो गायकवाड, राहणार बेडग, तालुका मिरज, जिल्हा.
अच्छा सर, आपले दोन जनावर आहेत बरोबर ना?
हां. हां, होय होय
ह्या जनावरांना आपल्या दोघांना मी मिल्क चार्जर चालू करताय बरोबर ना?
होय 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 होय.
ह्या गाईला किती दिवस झाला आपण मिल्क चार्जर चालू केलाय?
ह्या गायला होय, ह्या गायला सर आता बंद आहे, आता याल झाल्या.
हां, बंद आहे, याल झाल्या.
हां, याल झाल्या.
बर
मग आधी कसं होतं, एक वरी झालं गाव राहत नव्हतं.
बर.
मग त्यानंतर मिल्क चार्जर चालू केलं.
हां,
मिल्क चार्जर चालू केलं, एक महिन्यात गाव राहील.
म्हणजे एक वर्ष तुम्हाला दमवत होते.
हां, एक वर्ष.
बर, एक वर्षामध्ये त्याला काय काय ट्रीटमेंट केला एक वर्षामध्ये तुम्ही?
हं. एक वर्षात म्हणजे तरी दवाखान्याला एक गेले की एक सात हजार रुपये गेले. होय, सात हजार घालून हां दवाखाना केला.
सात हजार रुपये दवाखाना नुसता गेला, म्हणजे भरून म्हणा किंवा डॉक्टरांचं जे खर्च असेल ते सगळं करीला.
हां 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 हां
त्यानंतर आपल्याला मिल्क चार्जरची माहिती मिळाली बरोबर आहे ना?
हां माहिती मिळाली. हां
कसं माहिती मिळाली? युट्यूबच्या माध्यमातून काय कसं भेटले?
हां, यूट्यूबच्या माहिती. हां, यूट्यूबच्या.
युट्यूबच्या. अच्छा, आपण व्हिडिओ बघताय राम सरांचे सर?
होय होय, दररोज एक दोन तीन व्हिडिओ.
दररोज राम सरांचे, बरोबर बरोबर.
होय होय. हं.
त्यातनं आपल्याला काय शिकायला भेटते असं?
म्हणजे आपलं म्हणजे शेती कशी करायची, काय वापरायचं शेतीला, परत जनावरांचं.
बर बर बर. मग तुम्ही जे आता माझी तक्रार होती तेव्हा त्यानंतर माहिती मिळाल्यानंतर लगेच वापरायला चालू केला बरोबर ना?
हां, हो, लगेच चालू केली. हं,
वापरायला चालू केल्यानंतर आता हे जनावर तुम्हाला गोट्यामध्ये आणून किती दिवस झालं?
हं.
म्हणजे नवीनच आणलं असं म्हणलेलं मला.
होय, नवीनच आणलं तर
हां, ते किती दिवस झालं होतं आता आणून? आता दोन वर्ष झालं बरोबर आहे.
आता दोन वर्ष झाली. हां, दोन वर्ष झाली. हं.
एक वर्ष तुम्हाला ती माझं तक्रार करत होती बरोबर आहे ना?
हां, मग तक्रार होती. हं, हं, हं.
वापरायला चालू केला, वापरायला चालू केल्यानंतर किती दिवसात तुम्हाला रिझल्ट दिसला माझ्याची काय तक्रार असेल ते?
तरी एक पंधरा वीस दिवसात.
पंधरा वीस दिवसात.
हां, होय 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 होय.
जे वर्षभर दमत होती गाई असं नुसतं पंधरा दिवसात पूर्णपणे हिटवर बी आली आणि भरली, गाब बी राहिली.
हं. होय, हिटवर आले आणि भरवली आणि ती गाभ राहिली, गाभी राहिली.
बर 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 बर. नुसतं पंधरा दिवसात झाली.
हां, पंधरा दिवस.
आणि काय समस्या होती सर आपण म्हणत त्याला?
आणि म्हणजे फॅट लागत नव्हतं, दोन नऊ फॅट लागत होतं.
बर, पहिला जेव्हा सुरुवातीला आणला तेव्हा.
हं. हां हां हां.
आणि दुधामध्ये किती दूध किती देतं?
बरोबर चार महिन्याची गाभ राहिली त्या टायमाला वीस लिटर दूध दिले आणि आधी चौदा लिटर देत.
हां, बर,
होय, चौदा लिटर.
चौदा लिटर देत होती. आणि आता वापरल्यानंतर किती देते आता?
आता वापरनंतर वीस देते.
वीस देते.
हां, वीस.
म्हणजे सहा लिटर दूध वाढलं जनावराचं मिल्क चार्ज चालू केल्यानंतर.
हां, सहा लिटर वाढलं.
आणि फॅटमध्ये किती वाढ झाला?
हां हां. फॅटमध्ये बघायची बघा, पहिला दोन नऊ लागत होती.
दोन नऊ लागत. आणि आता किती?
हां, चार चार पत्र गेली.
आता चार पुत्र लागते बरोबर ना?
होय, चार पत्र. हं.
आता दर काय लागतोय आपल्या ह्या स्टेजनुसार? म्हणजे चार फॅटला म्हणा दर काय लागतोय आपल्याला?
तरी पण एक चौतीस रुपये. हां, चौतीस.
चौतीस रुपये दर लागतोय बरोबर ना?
हां हां.
आता गाईला जर बघायला गेलं तर ह्याच्या अंगावर शायनी म्हणा बरोबर ना?
हं. होय होय होय.
तर चका किती छान आहे.
हं.
ह्याला आधी आपण म्हणत आहे की गोचिड बिचिड काय झालं होतं आपल्याला?
होय होय, गोचडी होती की.
गोचिड होतं का?
हं, गोचडी होती, एवढं खात नव्हतं.
बर, म्हणजे जे चाल टाकायचं ते सगळं दावून तसंच राहायचं, काय पूर्ण खात नव्हते काय नव्हतं,
हां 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 हां. म्हणजे असं नर्वसपणा असायचा, म्हणजे कमकुवतपणा जास्त, कमजोरीच.
कमकुवत पण कमजोरीच बरोबर ना?
हं.
मग आता कसं फ्रेशपणा चालू आहे.
म्हणजे कसं होतं, त्याला बरडा ठेवला म्हणजे दुसरी खायची.
हां, बर,
आणि आता ह्याचं सगळ्यांचा भाडा एकट्याला एकटाच खाते, एकटाच खाते.
एकटंच खाते? काय सांगा.
होय होय होय
बर, चांगली गोष्ट आहे की मग. आणि अं, जनावरांच्या शेणामध्ये आपण मा- काय माश बोलत होता, काय संपरा काय प्रॉब्लेम होता ते
होय होय. म्हणजे शेण घट्ट झालं आणि दुसरी गोष्ट म्हणजे गांडूळ तयार झाली.
शेणामध्ये द्या?
होय होय.
बर.
आणि एक दिवस बघितलं मी त्याच्या पोटातनच गांडूळ येऊन पडलं, म्हणजे जीवाणू शेणासंग चालतं.
हा, शेणासंग गांडूळ पडलेला?
होय होय, एक पडला आता
बर, शेणासंगच पडलेला.
शेणासंग.
बर बर बर. आता अं, जनावरांचं शेण होतं, तुम्ही मागाशी बोलला की मिल्क चार्ज चालू केलो आपण आणि मध्ये आपण जे गाभण पिरियड म्हणजे दूध कमी होऊन बंद होण्यात झालं, ते काय प्रॉब्लेम म्हणजे काय झालं ते त्यावेळी?
हां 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 बंद होय, तेव्हा बंद केलं. म्हणजे ते आठवायची होती गाई, मग ती आठना झाली ती आठना झाली.
म्हणजे सातव्या महिन्यात आठीनं झालती.
मग आता मिल्क चार्जर आता ह्याला ब बंद केलं दोन महिने, परत आणि चालू केलं.
बर, आणि चालू केला म्हणजे मिल्क चार्ज चालू असताना म- दूध बंदच होईना झालं काय बी करून, जे सातव्या महिन्यात बंद व्हायला पाहिजे होतं ते बंदच झालं नाही.
आणि चालू. हां होय होय होय. ते बंद बंद झालं,
मग मिल्क चार्जर बंद केल्यानंतर दूध बंद झालं, बरोबर ना?
बंद झालं. ते बी महिन्यानं झालं, महिन्यानं झालं.
महिन्यानं झालं. बर, मग आता तुम्ही जे मिल्क चार्जर वापरायचं बंद केला त्यानंतर जनावरच्या अं, आरोग्यावर म्हणा किंवा शेणामध्ये काय बदल वाटला का तुम्हाला?
हे नाही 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 नाही.
हा, पूर्ण चांगले होते.
होय होय. आता दोन तीन महिने झाले याला बंद होतं, तरी बी शेण आणि हाय असं.
कारण की एक एक शेतकऱ्यांची काय तक्रार असतात की मिल्क चार्जर वापरायचं काही दिवसांनी बंद केले तर आणि परत रिॲक्शन दाखवतात, शेण पातळ होणे किंवा आणि दुधाची समस्या हे दाखवतात.
हं
आपल्या गोट्यामध्ये असे काय प्रॉब्लेम झाले होते का असं?
हे नाही नाही, कधी कुठल्याच नाही.
काय झालं नाही, बरोबर?
नाही नाही. आता आपलं बी नाही म्हटलं दहा पंधरा दिवस गॅप पडतोय, पण काय वाटत नाही आपल्याला.
बर, काय पडत नाही, काहीच नाही फरक, पूर्ण तुम्हाला रिझल्ट आणि चांगले दिसतोय.
काय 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 झिरो टक्के नाही. काय काय होय, रिझल्ट म्हणजे जास्त धावते, कमी नाही.
बर, आपल्या गोट्यामध्ये एवढा फ्रेश पण होता का आता सध्या जी गोट्यामध्ये आहे म्हणता?
हां हे नाही नाही नव्हतं.
हा, काहीच नव्हता.
शेण म्हणजे खोऱ्यानं काढायला लागत नव्हतं, पाणी मारलं जायचं.
बर, म्हणजे एवढं पातळ शेण होतं.
एवढं पाहतो म्हणजे भरायला नकोच वाटायचे,
बर, आता तर किती बकेट वापरला याचा?
तरी बी एक सहा सात बकेट वापर.
सहा सात बकेट वापरला आता तर, बरोबर ना?
हो हो
आता ह्याच गाईचं बघून आपण दुसऱ्या गाईला वापरलेला, अं, त्या गाईचं काय समस्या होती सर?
होय होय. ते पलीकडे या गाईज म्हणजे याला सात हजार रुपये खर्च झाला पहिल्यानंतर.
बर,
सात हजार खर्चून पण आम्हाला काय रिझल्ट नाही.
सात हजार रुपये खर्च करून
हो होय होय, सात हजार रुपये
का कशामुळे खर्च केला म्हणजे?
म्हणजे ते याच्यामुळे वारा अडकली,
बर,
वारा अडकल्यामुळे ते डॉक्टरनं सात हजार रुपये बिल केलं तरी बी रिकव्हरी झाली नाही.
हां,
फक्त याला तीन किलो मिल्क चार्जर सात.
फक्त तीन किलो,
होय, फक्त तीन किलो. तीन किलो म्हणजे सहा लिटर दूध देत होतं, आता बारा तेरा लिटर दूध द्यायला.
बारा तेरा लिटर.
होय.
म्हणजे तुम्ही ग- जनावर आणून किती दिवस झाला आता गाई आणून?
ते आणून एक दीड दोन महिने झाले.
दीड दोन महिने झालं.
हां, दीड दोन महिने.
आणि इथं आणल्यालाही म्हणजे प्रॉब्लेम झाला आपला वार अडकल्याला, बरोबर ना?
हां, प्रॉब्लेम झाला. होय.
जेव्हा तुम्ही जनावर आणला तेव्हा काय परिस्थिती होती गाईची?
परिस्थिती म्हणजे पाक असं ठेकलतं, असं अंगात नरसपणा होता, ही चकाकी आहे की नाही ती नव्हती.
हा, बर. हा, आता चकाकी बघायला गेलं तर बघा किती फ्रेशपणा दिसतोय, बरोबर ना?
हां हं, हं, हं.
ह्याच्या अंगावर गोचडी बी होती म्हणा, ह्याला बी प्रॉब्लेम होता, बरोबर ना?
होय होय, कोकडी होती. होय
आणि माश काय म्हणत आपण याच्या अंगावरचे जे चमडं म्हणा किंवा काय असं अंगावरचे सगळं निघत होतं, स्किन निघत होती.
होय होय, तीन असं नि- होय, निघून जात होते.
बर, म्हणजे केस ते सगळं पडत होते.
हं. हां हां, होय होय, सगळं सगळं निघून गेले.
बर, मग आता काय दिसत
नवीन नवीन म्हणजे हे झालं याला.
नवीन आल्या स्किन आता, बरोबर ना?
हां हां, नवीन.
आता दोन्हींचं बी आता बघायला गेलं तर फ्रेशपणा म्हणा, शायनिंग ते चांगले.
होय होय होय.
आता गाई धुवून किती दिवस झालं आपल्याला?
गाई घेऊन आता सगळं तरी पण तीन महिने झाले की.
तीन महिने झालं, तर अजून धुलं नाही.
होय. नाही नाही.
तरी बघायला गेलं त्यांच्याकडे फ्रेशपणा, शायनिंग म्हणा, अंगावर त्यांनी जबरदस्त आहे, बरोबर ना?
होय होय. हं,
आता आपण पानमाळ्यासाठी बी वापरताय, बरोबर ना?
हं, हं.
आणि पानमाळ्यासाठी आता गोअमृत तुम्ही वापरणार, मिल्क चार्जर वापरलेलं असतं शेण, बरोबर ना?
होय होय. हां, ते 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 हं.
त्या शेणाबद्दल आपलं काय म्हणजे आपण मास सांगतो म्हणजे काय म्हणत म्हणत
शेणामध्ये म्हणजे गांडूळ तयार झाले, म्हणजे शेण असं कुजले चांगलं, म्हणजे कमी वेळेत जास्त कुजले.
पूर्ण कुजले तरी बी किती दिवस लागला आपल्याला पूर्ण कुजायला?
पूर्ण कुजायला तरी बी आता पंधरा दिवसात ते गांडूळ तयार झालं.
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात पूर्ण कुजते.
हां, पूर्ण कुजले.
आणि जसं आता आपण रेग्युलर आपले शेतकरी मित्र असतील, त्यांचे जनावरचे असतील, त्यांचे काय कुजत तरी बी एक वर्ष लागते एक एक शेतकऱ्यांचं, एक वर्ष.
हं. एक एक होय, एक वर्ष एक वर्ष पंधरा दिवसात कुजले.
आपलं किती एक पंधरा दिवसात पूर्ण कुजले, बरोबर आहे ना?
म्हणजे आता डायरेक्ट टाकलं तर पिकाला तरी पण चालतंय ते.
डायरेक्ट पिकाला चालते, बरोबर.
हो होय होय, काय अडचण नाही.
आता ह्या जनावरच्या दुधामध्ये किंवा फॅटमध्ये जे वाढ सांगितलं आपण, फॅटमध्ये किती झालं आपलं वाढ?
हं, हं. फॅन फॅट पहिला दोन पाच लागले.
दोन पाच लागत होतं,
हं, आता तीन दोन तीन चार असं गेले.
तीन लागते, बरोबर ना?
हं, हं,
आपण आता जे गोअमृत तयार केलंय ते आपण बघून घेऊ.
हं,
सर, आपण जे मिल्क चार्जर वापरलं जनावरचं जे शेण आहे, बरोबर ना?
हं, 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 हं.
त्यामध्ये आपण गांडूळ वाढले असं म्हणत होता, किंवा जे शेण आहे शेण पूर्णपणे घट भुसभुशीत झालेलं आहे, बरोबर ना?
होय होय. होय, भुसभुशीत झालं. होय.
कसं झालंय आपण ते जरा पाहू.
हो का, मी पूर्ण गांडूळ आहे साहेब. हो का, हो का, हो का, हो का.
बर, पूर्ण गांडूळ वाढल्यात.
हां, पूर्ण वाढल्यात हो का.
आणि बघा की काठी तुम्ही वरच्या आला तरी पूर्ण शेणखत पूर्ण असं कुजलेलं आहे म्हणजे किंवा भुसभुशीत आहे, बरोबर आहे ना?
होय होय, वरचे. होय होय. हं. होय होय, भुसभुशीत आहे. हो का.
हे तरी बी शेण किती दिवसात आहे सर?
तरी एक पंधरा दिवसात आहे.
पंधरा दिवसात एवढं कुजलेलं आहे.
होय होय.
बर, आता हे आपण कशासाठी? पानमळ्यासाठी वापरणार ना?
हां, पानमळ्यासाठी. हां, पानमळ्यासाठी.
गांडूळाचे प्रमाण जास्त आहे सर.
होय होय, जास्त आहे. हो का, हो का.
आपण जे आता जे रेग्युलर गोट्यामध्ये बघतो किंवा जे जनावर शेण असते त्यामध्ये काय एवढं गांडूळ नसतात, बरोबर ना?
हं, हं. नाही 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 नाही, कुजत नाही.
आणि एवढ्या दिवसात लवकर कुजत बी नाहीत. तर आपल्यात बघायला गेलं तर कसं उकरेन तसं गांडूळ वर येईल, बरोबर ना?
होय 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 होय. हो का, हो का.
ते गांडूळ केवढे मोठे आहेत बघा,
हं. होय. हो का.
म्हणजे कसं कसं उकरवतात जागे जागेवर गांडूळ आहेत.
होय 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 होय.